डीमार्टला जाताना सोबत मला घेऊन गेले नाहीत असं तर कधीच झालं नाही. नेहमी मला सोबत घेऊन जातात आणि मला एखादी गोष्ट आवडली ना तर मी ते घेते. आणि ह्यांना माहीत असतं की मी आली म्हणल्यावर खर्च जास्तच होणार, तरीसुद्धा मला घेऊन जातात. आतमध्ये गेल्यानंतर पहिलं तर चेकिंग करतात, त्यानंतर बुगूला ट्रॉलीमध्ये बसवलं आणि ह्यावेळी ना ड्रायफ्रूट्समध्ये सगळं घ्यायचं होतं, सो मग ते घेतलं. तर असं काही नाही की मी फालतू खर्च करत बसते आणि फालतू गोष्टी घेते. जे उपयोगीचं असतं ना तेच घेत असते. त्यानंतर राहिली गोष्ट खाण्याची. खाण्याच्या बाबतीत तर हे मला कधीच नाही बोलत नाहीत. तर इथं मी त्यांना विचारत होते की ही चॉकलेट घेऊ का, तर ते बोलले की तुला काय घ्यायचं ते घे. तर असं नाही की नवरा बोलला आहे तुला काय घ्यायचं ते घे आणि मी काही पण घेते आणि किती पण चॉकलेट्स घेते. तर त्यांना माहिती आहे की मला चॉकलेट आवडते, सो मग मी तेवढेच चॉकलेट घेत असते. लग्नाच्या आधी पण माझ्या बाबांनी खूप माझा लाड केलेला आहे, तर हे सुद्धा माझे खूप लाड करतात आणि मी असं हट्ट करत नाही की मला हेच पाहिजे, कारण मला हट्ट करायची गरजच पडत नाही आणि जी रिॲलिटी आहे ना तेच मी सांगते. त्यानंतर बुगूला पिझ्झा आवडत नाही, सो मग त्याने फक्त पनीर खाल्लं. चला बाय.